मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत तीर्थक्षेत्रांचे महत्त्व, राजा हरिश्चंद्राने केलेला नवस. तर आपण या भोगीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकून नक्की स्नान करा आणि तीळ नक्की टाका आंघोळीच्या पाण्यात, उपटन अंगाला लावा. याच्याने आपली दुःख दरिद्रता खरोखरच नष्ट होते. आणि सूर्याला अर्घ देताना पण काळी तीळ सूर्याच्या सूर्यदेवाच्या पाण्यात नक्की टाका त्याच्यात पण. आणि म्हणजे हा महिनाभर तुम्ही कशात पण तीळ वापरली तर ते पुण्यदायकच आहे. आपण खा, सेवन करा, दान करा, देवांना अर्पण करा, बेलाच्या झाडाखाली टाका. म्हणजे तीळ प्रत्येक याच्यात हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि दरिद्रता दूर करण्यासाठी तिळीचा वापर करावा. शिवलिंगावर आपण तीळ अर्पण करतो, सफेद तीळ तर दरिद्रता दूर करण्यासाठी अर्पण करतो, काळी तीळ शत्रू दूर करण्यासाठी करतात. तर ह्या मकर संक्रांतीला काळी तिळाचा हा उपायसुद्धा नक्की करायचा आहे. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने तीर्थक्षेत्रांचे महत्त्व जाणून घेऊया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर मित्रांनो, तुमच्या बऱ्याच काही खूप खूप गावांच्या कमेंट्स आल्या, खूप मनाला चांगलं वाटलं, धन्यवाद. अशाच कमेंट्स करत राहा. एका जणाने तर खूप छान कमेंट्स केली होती, आता ना नाव विसरली, पण खूप छान तुम्हाला पण दिसेल ती वाचायला. हे गंगेचे जे महत्त्व सांगितलं होतं त्यामध्ये तुम्ही वाचू शकता ती कमेंट्स की ताई मी कोणाचेच व्हिडिओ ऐकत नाही आणि मला आवडतसुद्धा नाही, मला असं वाटतं तुमच्याच कथा ऐकत राहावं. खूप छान कमेंट्स अजून काही लिहिलेलं होतं त्याच्यात. तर मी प्रत्येकाच्या कमेंट्स वाचते, सर्वांच्या कमेंट्स खूप खूप छान राहतात. तुमच्या कमेंट्समुळेच माझा आत्मविश्वास वाढतो की आता आपण व्हिडिओ बनवायचा. आता रात्रीचे साडे अकरा वाजले, कामं संपवून म्हणजे लेटली मी थोडीशी अशी की आपण झोपू थोडं, आता खूप थकली, सकाळची उठली, पण अजून उठली की आपण व्हिडिओ तयार केलेला नाही आहे सकाळसाठी, काहीतरी अर्धा ताससाठी तरी हे देवी पुराण आपण वाचून काहीतरी महत्त्व सांगूया. तर मला असं वाटलं की तीर्थक्षेत्राचे महत्त्व छान आहे ऐकायला पण आणि वाचायला पण. तर तीर्थक्षेत्रांचे महत्त्व म्हटलं आपण तुम्हाला सर्वांना ऐकूया. तर हे आपण तीन दिवस पण ऐकलं, तीर्थक्षेत्रांचे नामस्मरण श्रवण पठण केलं तरीसुद्धा आपल्याला खूप पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर मग मी थोडाच आज म्हटलं थोडासा अर्धा पाऊण तासचा का असेना थोडा आपण श्रवण करून घेतो आणि तुम्हाला पण बरं वाटेल श्रवण केलं की. आवाज थोडा थकलेला येईल कारण आज रात्रीचे साडे अकरा, आता दीड वाजतील पूर्ण व्हिडिओ तयार करत करत.
मग त्यामुळे थोडा आवाज म्हणजे आजारपणासारखा गावाहून पण आली आहे तर थोडा डल येईल. आणि काही हिंदी वर्ड येतात, इकडे हिंदी भाषा बोलतात आमच्याकडे बुऱ्हाणपूरला, तर थोडं समजून घ्यायचं, कारण की घरात पण गावात पण जास्त करून हिंदीच लँग्वेज चालते, तर मराठी समजून घ्यायचं थोडं. तर आता आपण तीर्थक्षेत्राचे महत्त्व आणि राजा हरिश्चंद्राने केलेला नवस त्याचं आपण ऐकूया महत्त्व. तर जन्मजय राजाने काय विचारलेले होते? श्री गणेशाय नमो नमः. गुरुजी, या भूमीवर देव आणि मानव यांनी अवश्य जावे अशी पुण्यक्षेत्र आणि नद्या यांची नावे सांगा. तसेच तीर्थस्थानाचे महात्म्य व तीर्थ करावयाच्या धार्मिक कृत्यांचे विधी आणि त्यापासून कोणती फळे मिळतात ती सविस्तर सांगा. तेव्हा व्यास सांगू लागले, राजा, देवीचे वास्तव्य ज्या ज्या ठिकाणी असते ना त्या तीर्थांची नावे सांगतो, ती ऐक. आता कुठले महत्त्वाचे तीर्थांची नावे आहेत ती फक्त ऐकल्याने सुद्धा सर्व पापांचा नाश होता आणि आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जासुद्धा दूर होते. आणि आपल्याला जर कोणाचा नजरदोष लागला असेल, नजर लागली असेल तर हे नावंसुद्धा नद्यांचे आपण श्रवण केले तरीसुद्धा नावं श्रवण केल्याने सुद्धा नव नजरदोष दूर होतो आणि निगेटिव्ह ऊर्जा दूर जाते, सर्व पापांचा नाश होतो. तर आता तू नद्यांचे नाव ऐक आणि भोगीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी जर आपण अशी नावं ऐकली तर आपल्याला या तीर्थांमध्ये स्नान केल्याचे आपल्याला पुण्य मिळेल. फक्त श्रवण मात्र पुण्य मिळेल की आपण या नद्यांमध्ये स्नान केले. तर आता ऐक कुठली कुठली नावं आहेत. सर्व नद्यांमध्ये सर्वश्रेष्ठ गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, गंडकी, सिंधू, गोमती, तमसा, कावेरी, चंद्रभागा, वेत्रवती, चर्मण्वती, शरयू, तापी, त्याचप्रमाणे साबरमती या नद्या खूप महत्त्वाच्या, मुख्य आणि पवित्र आहेत. यांचे नुसते नाम नावंसुद्धा स्मरण मात्रे सर्व पापांचा नाश होतो आणि सात जन्माचे जे काही आपण ब्रह्महत्येसारखे पाप केले असतील तरीसुद्धा आपले ते पापातून आपण उद्धारून जातो आणि आपल्याला नरक यातना होत नाही, आपल्याला शिवलोकाची प्राप्ती होते. शिव शिवलोकातून आपल्याला विमान घ्यायला येतो आणि आपल्या घरातील दरिद्रतासुद्धा दूर होते आणि आपल्या मुलाबाळांना पितृदोषाच्या त्रासापासून आपल्याला जो दोष आहे तर तो दोषसुद्धा मुक्त होतो. तर अशी ही नावे खूप महत्त्वाची आहेत. ही नावं आपण रोज श्रवण करण श्रवण करायला हवी. याशिवाय इतर छोट्या मोठ्या नद्यासुद्धा आहेत, त्यासुद्धा शेकडोच्या संख्येने आहेत, त्यासुद्धा पवित्र नद्या असतात. नदी म्हटलं म्हणजे प्रत्येक नदी पवित्र असते. ज्या नद्या सागराला जाऊन मिळतात त्यांच्या तुलनेत समुद्राला न मिळणाऱ्या नद्या या थोड्या कमी प्रतीच्या आहेत. त्यातसुद्धा पुन्हा ज्या नद्या समुद्राला मिळतात त्यातल्या ज्या सदा सर्वदा पाण्याने तुडुंब भरलेल्या असतात त्या सर्वात जास्त पवित्र असतात असे जाणावे. परंतु श्रावण, भाद्रपद, पौष अशा या महिन्यात सर्व नद्या अशा आहेत की फक्त बाकीच्या ज्या आहेत तर त्या पावसाळ्यातच वाहतात आणि तीरावरून गावाची पाण्याची गरज भागवत असतात. आणि पुण्यक्षेत्र सांगतो, जे जे पुण्यक्षेत्र आहे तर कुठले कुठले अतिशय पुण्यक्षेत्र आहेत की ते नुसते नाम त्यांची नावे श्रवण केल्या मात्रे सर्व पापांचा नाश तर होईलच, पण आपल्याला सुख, ऐश्वर, अखंड सौभाग्याची प्राप्ती, रोगी रोगापासून मुक्ती होतो, कर्ज असेल तर कर्जामधून मुक्त होतो आणि ज्या मुलांना अभ्यासामध्ये मन लागत नाही त्यांच्या अभ्यासामध्ये सुद्धा मन लागेल. अशा ह्या पवित्र पुण्यक्षेत्रांची नावे स्मरण केल्या मात्रे आपल्याला सर्व रोगांचा नाश होतो, कर्ज असेल कर्ज दूर होतो आणि ज्या कामात अडथळा येत असेल ते कामंसुद्धा आपले बनायला सुरुवात होते. तर कुठले पुण्यक्षेत्र आहे नावं स्मरण केल्या मात्रे आपल्याला अर्धपुण्य या क्षेत्रांमध्ये आपण दर्शन केल्याचे लागते. तर कुठले कुठले आहे तर पुष्करणी, कुरुक्षेत्र, धर्मान्य, प्रभास, प्रयाग तीर्थ, नैमिषारण्य आणि अबुर्दारण्य ही तीर्थक्षेत्रे अतिशय पुण्यदायक आहेत. नाव स्मरण केल्या मात्रे आपले हृदय पवित्र होते. पर्वतांमध्ये श्री शैल्य, सुमेरू आणि गंधमादन हे अतिशय पवित्र आहे. सरोवरांमध्ये मानस, बिंदू, अच्छोद ही तीन पवित्र आहेत. सर्वोच्च रुचीचे आश्रमही पुण्यदायकच आहेत. त्यासुद्धा बद्रिकाश्रम सर्वात श्रेष्ठ आश्रम आहे. या आश्रमात नर आणि नारायण दोघा मुना दोघं मुनींनी तपश्चर्या केली होती. बद्रिकाश्रममध्ये नर आणि नारायण. याशिवाय वामनाश्रम, आणखी शतायु आश्रम सुद्धा विख्यात आहे. जे महात्मे लोकांनी ज्या स्थानी तपश्चर्या केली असे आश्रम त्यांच्या नावाने प्रख्यात आहे. ही सर्व अशी तयारीची पुण्यक्षेत्र तर पृथ्वीवर अगणित आहे. या सर्व स्थानी शक्तीचा वास आहे, त्यामुळे तेथे पापांच्या राशी नष्ट होतात. अनेक देवीचे भक्तगण आचार विचारांचे पालन करून राहतात. अजूनही अशी बरीच ठिकाणे आहेत, पण नंतर प्रसंगानुसार मी वेळोवेळी त्यांचे वर्णन करीन. राजा, तीर्थयात्रा, दानधर्म, व्रतवैकल्य, यज्ञयाग आणि तपश्चर्या अशासारख्या गोष्टी परस्परापेक्षा आहेत. जर साधकापाशी चित्तशुद्धी, क्रियाशुद्धी, द्रव्यशुद्धी असेल तर या गोष्टींपासून पुण्यप्राप्ती होते. त्यातही द्रव्यशुद्धी, क्रियाशुद्धी कदाचित साधने एखाद्याला शक्य होईल, पण चित्तशुद्धी साधणे ही गोष्ट अतिशय दुर्मिळ आहे. कारण मन हे फार ओढाळ आहे, ते नेहमी अनेक प्रकारच्या विचारांनी आणि भावांनी गजबलेले असते. मग चित्तशुद्धी होणार तर कशी? काम, क्रोध, लोभ, अहंकार, मीपणा. खूप जणांना काही पण काम केलं तर त्यात मीपणाची सवय असते. मीपणा केलं म्हणजे सर्व वाया जातं. म्हणून काम, क्रोध, लोभ, अहंकार आणि मीपणा, मद हे पाच जण तप, तीर्थयात्रा आणि व्रते यामध्ये विघ्न उत्पन्नच करतात.
काम विघ्न आणतात. क्रोध केलेला काही बी शुभ कामामध्ये क्रोध केला की विघ्न आणतात. लोभ केला, काही लालसा केली त्यात विघ्न आणतात. अहंकार, खूप अहंकार राहतो कोणाकोणाला, इगो, ॲटिट्यूड, काय माहिती कसला अहंकार असतो मला हेच कळत नाही खूप जणांना की कसला अहंकार आणि मीपणा असतो अंगी. हे सर्व शरीर जे आहे हे अगदी क्षणभंगुर नश्वर आहे, हे सर्वजण विसरून जातात की एका सेकंदात एका मिनिटात काय होणार आहे हे काहीच नाही. त्या गोष्टींचे जर जो कोणी आठवण करेल त्याचा मीपणा शरीरातून नष्ट होईल. म्हणून मीपणा कधीच आपला कोणाकोणाला अतिशय घाणेरडी सवय असते मीपणा, काहीही काम केलं का मी, समोरच्याने पण केलेलं राहतं तरी पण आपलीच टिमकी वाजवायची, मी केलं मी केलं. हे मीपणामध्ये विघ्न येतात. प्रत्येक कामामध्ये मीपणा केला तर हे विघ्न उत्पन्नच करतात असे राजाने सांगितले. जो कोणी अहिंसा, सत्य, चोरी न करणे, पवित्र इंद्रियांवर आवर घालणे आणि स्वधर्म पालन करीत असेल तरच त्याला तीर्थवासाचे फळ मिळेल. नाहीतर संगती दोषामुळे नित्यकर्म सोडून दिली तर तीर्थाचे फळ मिळणार नाही, उलट पाप चिटकेल अंगाला. आणि तीर्थस्थानामुळे फक्त शरीर स्वच्छ होईल, मनाचा मळ धुतला जाणार नाही. फक्त तीर्थक्षेत्री राहण्याने जर मन निर्मळ होत असते तर तीर्थनिवासी साधूंनी ईश्वर भक्ती असूनही एकमेकांचा द्वेष का बरं केला असता? वसिष्ठांच्या सारखा निरभिमानी ऋषी आणि विश्वामित्रासारखा श्रेष्ठ तपस्वी असे लोक नेहमी द्वेष व प्रीती, काम व क्रोध यांच्या आहारी का गेले असतात? तर गंगा स्नान करण्यापेक्षाही चित्तशुद्धीचे अतिशय महत्त्व फार मोठे आहे. तर आपले मन शुद्ध करावे. गंगा स्नान जर करत आहे त्यामध्ये आपण पाप धुवायला जात आहे या आपले मन शुद्ध करायला जात आहे तर अगोदर मन शुद्धी करावे. काम, क्रोध, मद, मत्सर, गर्व, अहंकार त्या गंगा स्नानामध्ये सोडून यायचा तरच आपल्याला गंगा स्नानाचे पुण्यफळाची प्राप्ती होते. नुसतं गंगा स्नान एवढं सुद्धा बोलले तरी गंगा स्नान केल्याचे पुण्य मिळते. काशीमध्ये आपल्याला जायचे तर काशीमध्ये जर जाण्याचा आपण विचार केला आणि काशी गेलेलो नाही तरी पण काशी क्षेत्रामध्ये आपण पोचलो याचा आपल्याला अर्ध पुण्य लागतो. जर देवयोगाने ज्ञाननिष्ठ पुरुषांचा सत्संग मिळेल तर चित्त शुद्ध होऊ शकेल. मात्र वेद, शास्त्र, व्रते, तपस्या, यज्ञ, दान अशा गोष्टींचा त्यासाठी काही उपयोग होत नाही. उदाहरणार्थ वसिष्ठ, विश्वामित्र यातील याच्यातील विनाकारण द्वेषामुळे अडी व बक यांच्यात जे घोर महायुद्ध झाले त्याने देवसुद्धा आश्चर्याने थक्क झाले होते. हरिश्चंद्रासाठी वसिष्ठांनी दिलेल्या शापामुळे विश्वामित्र बगड्याच्या जन्माला गेले. त्याचप्रमाणे विश्वामित्रांनी उलट शाप दिल्यामुळे वसिष्ठांना अडी नामक पक्ष्यांचा जन्म मिळाला.
मग ते दोघी पक्षी होऊन मानसरोवराच्या काठी राहू लागले. तेव्हा पूर्वीच्या वैमनस्यामुळे त्यांच्यात नखे आणि चोचीने वार करीत जे युद्ध चालले ते दहा हजार वर्षपर्यंत चालू होते. राजाने विचारले की मुनिराज, दोघंही मोठे तपस्वी धर्मज्ञानी असताना असे शत्रुत्व कशासाठी? दोघंही बुद्धिमानी आणि शापामुळे तपोहानी व दुःख याशिवाय काही पदरी पडत नाही का? असे असताना शाप का दिला होता? व्यासांनी जन्मजयाला उत्तर दिले, राजा, ही फार पूर्वीची गोष्ट आहे. रामजन्माच्या अगोदर सूर्यवंशातील त्रिशंकू नावाच्या राजाला हरिश्चंद्र हा नावाचा मुलगा होता. रामजन्माच्याही अगोदर, रामाच्या जन्माच्या पण अगोदर सूर्यवंशातील त्रिशंकू नावाच्या राजाला हरिश्चंद्र या नावाचा मुलगा होता. त्याला पुत्रसंतती नसल्यामुळे त्याने वरुण देवाला नवस केला. तो असा नवस केला, हे जलाधिपते, जर तुझ्या कृपा प्रसादाने मला मुलगा झाला तर मी त्याच्याच नरबळी अर्पण करीन. पुढे वरुणाच्या कृपेने राजपत्नी गरोदर झाली. आनंदित झाल्याने राजाने सर्व संस्कार केले. एका शुभ मुहूर्तावर राजपत्नीने एका सुलक्षणी पुत्राला जन्म दिला. राजाने आनंदाने पुत्राचे यथाविधी जात संस्कार केले. याचकांना अनेक दाने दिली. असा उत्सव केला आणि वरुण देव ब्राह्मणाच्या रूपात राजवाड्यात आला. राजाने त्याची षोडशोपचारे पूजा केली. मग वरुणाला येण्याचे कारण विचारले. तेव्हा वरुण देव बोलू लागला, राजा, जलाच्या अधिपती वरुण असे ज्याला म्हणतात तो मीच आहे. मी तुला तुझ्या नवसाची आठवण करून देण्यासाठी आलो आहे. तरी तुझ्या मुलाची बळी दे व आपला नवस फेडून वचन पूर्ण कर. वरुणाचे बोलणे ऐकून राजावर जणू आकाशच कोसळले. थोड्याच वेळाने भानावर येऊन त्याने हात जोडले आणि म्हणाला, देवा, मी पूर्वी जो तुला नवस केला आहे ते फेडण्यास मी बांधलेला आहे. पण मी एक महिना झाल्यावर आमचे सुवर संपेल आणि शुद्ध झाली की मग मी अवश्य नरमेध यज्ञ करीन. व्यास म्हणाले, राजाचे आश्वासन ऐकल्यावर वरुण उठले आणि पण पुत्राचा बळी देण्याच्या कल्पनेने राजा मात्र चैन पडेना. एक महिना पूर्ण उलटला. ब्राह्मण वेशधारी वरुण पुन्हा त्याच्या घरी आले, राजाच्या घरी. त्यावेळी राजाने पूजन करून स्वागत केले आणि मोठ्या आजीजीने नमस्कार करून सांगितला की देवा, माझ्या मुलाचे अजून संस्कार झाले नाही, असा पुत्र बळी कसा देणार? तेव्हा त्याच्या सर्व तऱ्हेचे संस्कार होऊन खऱ्या अर्थाने क्षत्रिय झाला. मग उत्तम प्रकारे यज्ञ करून मी माझ्या मुलाची बळी देईन आणि मग माझ्यावर दया कर, माझा हेतू समजून घे. असंस्कारित बालकाची काहीच योग्यता नसते, तेव्हा कृपा कर, मला आणखी काही वर्षाची मुदत वाढवून दे. वरुण म्हणाला, राजा, तू वचन देऊन पुन्हा फसवण्याचा प्रयत्न चालवला आहेस. कशीही कर, कसाही कर आणि चालढकल करण्याचा तुझा हेतू माझ्या लक्षात आला आहे. पुन्हा निपुत्रिक होण्याच्या विचाराने तुझा मोह जात नाही. ठीक आहे, यावेळी मी परत जातो, पण ध्यानात ठेव, मी काही काळ वाट पाहून मी पुन्हा येईन. त्यावेळी मात्र तुझे वचन पूर्ण केले पाहिजे. जो नवस केलेला ज्या देवाला राहतो त्याचा नवस फेडलाच पाहिजे. जर तसे नाही झाले तर माझा क्रोध अग्नी या कुठल्याही देवाचा क्रोध अग्नी त्याच्यावर लाभतो आणि कोसळल्याशिवाय राहत नाही. राजा बोलला, हे जलाधिपा, मुलाची मुंज सोडमुंज झाली की पुत्राचा मी नक्की बळी देईन आणि यज्ञ करीन, पूर्ण करीन याची खात्री कर. राजाचे बोलणे संपल्यावर वरुण उठला. राजाला सुद्धा हायचे वाटले. नंतर यथावकाश त्याने रो रोहित असे नाव ठेवले. काही वर्षामध्ये सर्व विद्या संपन्न असा झाला. मग एकदा त्याला नवसाची हकीकत समजली तेव्हा तो मरणाला भ्याला. नंतर संधी पाहून तो घरातून पळून गेला आणि दूर अज्ञान अशा ठिकाणी लपून बसला. काही काळ लोटल्यावर वरुण देव पुन्हा आला. त्याने राजाला सांगितले की योग्य वेळ झाली आहे. तेव्हा राजाने आता यज्ञ करून नवस फेडावा. त्यावर राजा दीनवाणीने बोलला, हे देवश्रेष्ठा, माझा नाईलाज झाला आहे, कारण माझा मुलगा जीवाच्या भीतीने घर सोडून कुठेतरी पळून गेला आहे. राजाचे बोलणे ऐकल्यावर ऐकल्यावर वरुण अतिशय संप संतापला. तो म्हणाला, अरे खोटारड्या, तू कपटी फसव्या आहेस रे, म्हणूनच वारंवार मला फसवतो आहे. तर मी शाप देतो, तुला जलोदर रोग होईल. पाशधारी वरुण असा शाप देऊन निघाला. राजाला जलोदर रोग झाला आणि तो त्या वेदनाने दिवस रात्र तळमळू लागला. त्याच्या रोगाचे वृत्त रोहिताच्या कानावर गेले, पण तो स्वस्थ राहिला. मग असे झाले की कुणा एका वाटसरूने त्याला सांगितले, अरे अरे राजपुत्रा, तुझा पिता जलोदराने तळमळत आहे, कारण वरुण देवाने त्याला शाप दिला आहे आणि तू अशा प्रसंगी त्याला सोडून इकडे लपून बसला आहे. काय ही तुझी स्वार्थी बुद्धी, तुझा जन्म निरर्थक आहे. तू खरोखर कुपुत्र आहे. तुझ्या देहाचा काय उपयोग? तू जन्मून बापाला कसले सुख मिळाले? कारण अशा वेळी तू जवळसुद्धा नाही. अरे, जन्मदात्यासाठी प्राण द्यावा लागला तरी बेहतर असेल. जो म्हणेल तोच खरा सुपुत्र. मी जास्त काही बोलणार नाही. इतके सांगतो की सध्या तुझा पिता राजा हरिश्चंद्र व्याधग्रस्त रोगाने झाल्यामुळे तुझ्यासाठी रडत आहे. व्यास म्हणाले. या वाटसरूचे बोलणे ऐकून रोहिताला घरी जाण्याची इच्छा झाली. तेव्हा इंद्र ब्राह्मणाच्या रूपात तेथे जाऊन त्याला सांगू लागला, अरे राजपुत्रा, तू वेडा आहेस, कारण पिता खरोखर व्याधीपीडित आहे की नाही याची खात्री केल्याशिवाय, त्याचे कारण समजल्याशिवाय तेथे जाण्यात तुला धोका आहे. इंद्र पुढे म्हणाला, अरे राजपुत्रा, तुझ्या पित्याने पूर्वी वरुण देवाला नवस केला होता. तो असा वरुणाला नवस केला, वरुणाला प्रसन्न करण्यासाठी नरमेध यज्ञ करून मुलाचा त्यात बळी देईल. खरोखर त्याने हे मोठे धाडस केले. पण आता तू जर परत गेलास तर वरुण शापातून मुक्त होण्यासाठी राजा तुला बळी दिल्याशिवाय राहणार नाही, ते तुला समजत नाही काय? इंद्राने अशी भीती घातली. तेव्हा महामायेच्या मायेमुळे भुरळ पडून तो रोहित तेथेच राहिला. नंतर सुद्धा जेव्हा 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 पित्याच्या प्रेमापोटी घरी परत जाण्याचा तो निश्चय कराला तेव्हा इंद्र येऊन त्याला परावृत्त करीत असे. राजाला व्याधी असह्य झाल्या होत्या आणि आपले कुलगुरू वसिष्ठ यांना सांगितले, विचारले, भगवान, या रोगामुळे मी जीवाला अत्यंत कंटाळलो, आता वेदना सहन होत नाही, मी काय करू? आपण यातून सुटण्यासाठी काहीतरी मार्ग सांगा, माझा प्राण वाचवा. वसिष्ठ उद्गारले, राजा, तुझा रोग नष्ट होण्यासाठी मला एक उपाय आहे. नवसाची फेड केल्याशिवाय करण्याशिवाय तुझा मार्ग नाही. तथापि धर्मशास्त्रामध्ये पुत्राचे तेरा प्रकार सांगितले आहे. स्वतःचा औरस, अनरोस, दत्तक घेतलेला मानसपुत्र, विकत घेतलेला वगैरे वगैरे. तर एक पर्याय असा आहे की भरपूर पैसे देऊन एक उत्तमपैकी ब्राह्मणाचा मुलगा विकत घे आणि यज्ञ करून त्याचा बळी दे, म्हणजे वरुण प्रसन्न होऊन त्याला त्यामुळे तू सुद्धा रोगमुक्त होशील. त्याप्रमाणे राजाने मंत्र्याला बोलावून सांगितले की तू हुशारीपणे एक काम कर, ते असे की काहीही करून एक चांगलासा ब्राह्मण मुलगा शोधून काढ. जर कोणी ब्राह्मण पैसे घेऊन आपला मुलगा विकण्यास तयार असेल तर तो मागेल तेवढे धन दे आणि तो मुलगा विकत घेऊन घे. मला यासाठी असा मुलगा हवा की काम झालेच पाहिजे, म्हणजे खर्चाची काळजी करू नकोस. त्या पित्याला सांग की आपल्या यज्ञात बळी देण्यासाठी पुत्र पाहिजे. अशी आज्ञा होताच मंत्री निघाला. घरोघरी गावोगावी शोध घेत फिरू लागला. असा फिरत असताना त्याला समजले की राज्यातील अचिरगत नावाच्या एका दारिद्र्य ब्राह्मणाला तीन मुलगे आहेत. मंत्र्याने त्या ब्राह्मणाला भरपूर द्रव्य दिले. त्याच्या शुनशेप नावाच्या मधल्या मुलाला घेऊन आला. राजा आनंदित झाला. त्याने यज्ञाची यथासांग तयारी केली. यज्ञाला सुरुवात केली. त्याचवेळी योगायोगाने तिकडून विश्वामित्र मुनी जात असताना खांबाला बांधलेला आणि रडणारा शुनशेष त्याला दिसला. त्यांना त्याची दया आली आणि ते राजाला म्हणाले, त्यांना निरगस बालकाला बळी देण्याचे धाडस करू नको, तू याला सोडून दे, माझी तुला विनंती आहे, कारण तसे करण्यात तुझे कल्याण आहे. याचा आक्रोश ऐकून माझ्या मनात दया उत्पन्न झाले. तू माझे ऐक आणि याला मुक्त कर, माझं ऐक आणि मुक्त कर. दहे पावे. पूर्व सत्वशील सर्व राजे स्वर्गप्राप्तीच्या हेतूने दुसऱ्या रक्षणासाठी स्वतःचा देह खर्च घालीत असे. उलट तू मात्र आपला देह सुखासाठी या ब्राह्मण बालकाच्या जीवावर उठला आहेस. केवढे मोठे पाप तुझ्या डोक्यावर घेत आहेत आणि असे पाप न करता या मुलाला सोडून दे. प्रत्येकाला आपले शरीर प्रिय असते, याचे प्रत्येक उदाहरण स्वतःवरून ओळख, हे माझे सांगणे आहे. व्यास म्हणाले, जन्मजय विश्वामित्राच्या विनंतीला राजाने जुमानता स्वार्थापोटी त्या मुलाला सोडले. त्यामुळे ऋषींना हरिश्चंद्राचा अतिशय राग आला आणि मग महातपस्वी विश्वामित्रांनी त्या बालकावरील करुणापोटी त्याला वरुण मंत्राचा उपदेश केला. त्यांनीही जीवाच्या भीतीने त्या मंत्राचा मोठ्याने जप सुरू केला. मंत्राच्या प्रभावाने वरुण देव तेथे प्रकट झाला. त्याने स्वतः पुत्राला बंध मुक्त केला, तसेच त्याने राजालाही रोगमुक्त केला व तो स्वस्थानी गेला. बालकाचा जीव वाचला. विश्वामित्रांना फार आनंद झाला. हरिश्चंद्राने त्याचे सांगणे न ऐकल्यामुळे अपमानाचे शल्य त्याच्या मनात रुतून बसले. पुढे अशी गोष्ट घडली की राजा हरिश्चंद्र शिकारासाठी वनात फिरताना एका डुकराच्या मागे लागला. त्यावेळी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन विश्वामित्राने राजापाशी याचना करून त्या आणि वचनातून गुंतवणूक त्यांचे सर्व राज्य आणि वैभव काढून घेतले. त्यामुळे कष्टात काळ कंठणाऱ्या यजमान हरिश्चंद्राला पाहून वशिष्ठांच्या मनात कळवळा उत्पन्न झाले. एकदा ती त्याची भेट विश्वामित्राची गाठ पडली असताना, अरे दुष्टबुद्धीच्या नीच क्षत्रिया, तू ब्राह्मणवेश फुकट आहे, तुझा धर्म बळग्याप्रमाणे आहे, तसाच तू ढोंगी गर्विष्ठ आहे, तुझे ध्यानसुद्धा बगळ्याचेच आहे, तरी तू आता बगळाच हो. असा श्राप ऐकल्यावर विश्वामित्रांनी वसिष्ठांना उलट श्राप दिला की मी जोपर्यंत बगळा असेल तोपर्यंत तू सुद्धा अडी नावाचे पक्षी होऊन राहशील. असे दोघांना परस्परांना शाप दिल्यानंतर एका सरोवराच्या काठी अडी व बगळा होऊन जन्मले. मग दोघांनी दोन वृक्षावर आपली घरटे बांधली. मग पूर्वीचे वैर न विसरल्यामुळे दोघंही दिवस रात्र मोठमोठ्याने चित्कार करून परस्पराशी लढत होते. चोचीने आणि नखाने एकमेकांवर वार करीत राहत होते.
त्या जखमांमुळे रक्तस्राव होत असे. पळसाच्या फुलाप्रमाणे दोघंही लालबुंद झालेले होते. असा प्रकार अनेक वर्ष चालले. जन्मजय राजाने उत्सुकतेने विचारले, गुरुजी, मग ते दोघे पुढे शापमुक्त कसे झाले ते सांगा ना, कारण मला ते ऐकायची इच्छा आहे. व्यास त्याला म्हणाले, त्यांना तसे निरंतर लढताना पाहून लोकपितामह ब्रह्मदेवाला दया आली. मग ते सर्व देवांना बरोबर घेऊन सरोवरापाशी घेऊन गेले. त्यांनी दोघांची समजूत काढली. त्यांना युद्धापासून परावृत्त करून शापापासून मुक्त केले. नंतर ते दोघांचे सख्य करून देहून हंसावर बसून सत्यलोकी गेले. दोघे ऋषी आपापल्या स्थानी निघून गेले. वसिष्ठ आणि विश्वामित्र प्रजापती उपदेशाप्रमाणे वैर सोडून मैत्री जोडून आपापल्या आश्रमात गेले. तर हे राजा, असे ध्यानात घे, जर मित्रावरु वरुणाचा मित्रवरुणीचा पुत्र वसिष्ठ विश्वामित्राची उगीचा उगीच लढला तर विश्वात मानव, दानव, एखादा देव अहंकार जिंकलेला असा सापडेल, पण शक्य आहे? अरे, चित्तीची शुद्ध मोठमोठ्याने महात्म्यांनी सुद्धा साधत नाही. फार कष्ट आणि प्रयत्न करून करावे लागतात. चित्तशुद्धीसाठी नसेल तर तीर्थयात्रा, दानधर्म, तपश्चर्या किंवा इतर धर्मसाधने उपयोगाची नाही. शरीरधार्यासाठी श्रद्धा सात्विक पाहिजे. राजसी व तामसी या तीन प्रकारची सांगितली जाते. सात्विक श्रद्धा पूर्ण श्रद्धा फळ देणारी असते, तर सात्विक श्रद्धा पाहिजे आणि सात्विक शुद्धता पाहिजे. सात्विक श्रद्धा दुर्लभ आहे. राजसी श्रद्धा अर्धच फळ देते. राजसी सत्ता राजासारखे हुकूम करते. तामसी सत्ता पुरी निष्फळ जाते, अपकीर्ती राहते, त्याला यश येत नाही. जो खूप संताप करतो, अहंकार दाखवतो, मीपणा दाखवतो, तामसी श्रद्धा करतो, त्याला कुठल्याही कामात यश येत नाही. काम, क्रोध यांच्या अधीन असलेली ही तामसी श्रद्धा असते, कारण त्यांना कामाची गरज असते, स्वार्थाची गरज असते, क्रोध त्यांच्या अंगी असतो, म्हणून ते कुठलीही पूजा करतात तर निष्फळ जाते, कुठल्याही त्यांना फळाची प्राप्ती होत नाही. म्हणून सात्विक श्रद्धा पाहिजे, सात्विक मन पाहिजे, मन शुद्ध पाहिजे, कोणाबद्दल कपट चपट दिखावा नाही पाहिजे, कोणाचं मन नाही दुखवायला पाहिजे, त्याला आपली सात्विक श्रद्धा म्हणतात. आळीभोळी सेवा केली आणि ती सेवा प्रसन्न झाली, त्याला सात्विक सेवा म्हणतात. म्हणून तामसी आणि राजसी वृत्ती कधीच नको, यासाठी सत्संग धरावा लागतो. जो कोणी तामसी असतो, राजसी असतो, तर त्याने सत्संग धरावा, वेद पुराणांचे श्रवण करावे, चित्तातल्या वासना दूर जाऊन देवीच्या पूजेमध्ये तीर्थक्षेत्री राहून तल्लीन व्हावे. कलीच्या भीतीमुळे माणसांनी देवी नामाचा जप करावा. ओम एम एम क्लीम चामुंडाय उच्चय नमा या मंत्राचा जप करावा. स्तोत्र अधिकारांनी स्तुती करावी आणि तिच्या पदकमलाचे ध्यान करावे. आणि असे केल्यावर कलीच्या भयाचे कारण नाही. पापी लोकसुद्धा सहजासहजी संसार बंधनातून मुक्त होतात, यात संशय नाही. तर अशी ही राजा हरिश्चंद्रची कथा होती, तर ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितली. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.